पंचवीस फूट उंचीचा शिवछत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा रोह्यात दाखल, कुंडलिका नदीच्या किनाऱ्यावर साकारणार छत्रपतींचे स्मारक. राज्यात सर्वाधिक उंचीचा शिवछत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात तयार करण्यात आलेल्या शिवसृष्टी परिसरात बसवण्यात येणार आहे. या पुतळ्याचे रोहा शहरात भव्य जल्लोषात आगमन झाले. ढोल ताशा आणि लेझिमवर नाचत शिवप्रेमींकडून या पुतळ्याचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. पंचवीस फूट उंच, हातात तलवार घेऊन उभी ही पूर्णाकृती असणारी शिवछत्रपतींची मूर्ती सर्वांसाठी लक्षवेधी ठरणार आहे. पुण्यातील सुप्रसिद्ध शिल्पकार आणि कला संस्कार स्टुडिओचे मालक महेंद्र थोपटे यांनी या पुतळ्याची निर्मिती केली आहे. ब्रान्स धातूपासून तयार करण्यात आलेल्या या पुतळ्याचं वजन साडेआठ टन आहे. रोहा शहरात शिवप्रेमींकडून मोठ्या उत्साहात या शिवपुतळ्याचे स्वागत करण्यात आले.
युगप्रवर्तक, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा याचं आगमन आज माझ्या रोहा शहरामध्ये या ठिकाणी झालं. तमाम शिवभक्तांनी शिवप्रेरणेने प्रेरित होऊन आज स्वागत केलं. या ऐतिहासिक क्षणाच्या आम्ही सारेजण कुंडलिका चेहरावरती साक्षीदार आहोत. याचा अभिमान आम्हाला सर्वांना नक्कीच त्या ठिकाणी आहे. लवकरच छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा हा नजीकच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आयोजित केला जाईल. महाराष्ट्रातील, राज्यभरातील, जिल्ह्यांतील तमाम शिवभक्तांना या ठिकाणी निमंत्रित करत शिवभक्तीचे आगळीवेगळी प्रेरणा, चैतन्य रायगडच्या भूमीमध्ये जागवण्याचा प्रयत्न आम्हा सर्वांच्या माध्यमातून केला जाईल.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.